मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण पदयात्रा पुण्यावरून काल रवाना झाली. तत्पूर्वी माध्यमाशी बोलताना ते म्हणाले, मुंबईत शांततेत 2 दिवस बसलो आणि त्रास झाला तर मात्र मंत्र्यांना घेराव घाला, असं त्यांनी यावेळी म्हटलंय. मराठा आरक्षणातून समाजाची मुलं अधिकारी होताना मला पाहायचंय. मी तुमच्यात असेल किंवा नसेल तरी विचार मरू देऊ नका, एकजूट फुटू देऊ नका, अशी कळकळीची विनंती त्यांनी मराठा समाजाला काल केली आहे. समाजकारण सोडून राजकारणात जाणार नाही, अशी घोषणा त्यांनी केली आहे. कोणतीही निवडणूक लढणार नाही किंवा कोणत्याही राजकीय पक्षात जाणार नसल्याचे स्पष्ट संकेत त्यांनी काल दिले आहे. आरक्षण न घेता आता मराठे मोकळ्या हाताने परत जाणार नाही, अशी ही घोषणा त्यांनी काल केली आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.